नराळे ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभारामुळे पिण्याच्या पाण्याची टंचाई व घाणीचे साम्राज्य. पाणी पुरवठा सुरळीत करा, नागरिकांची मागणी. सांगोला तालुक्यातील नराळे गावचे ग्रामसेवक गावात वेळेवर येत नसून कधी वेळेवर आला तर संध्याकाळी 5 वाजण्याच्या सुमारास येतो. तसेच पाऊस भरपूर झाल्याने झाडे झुडपे गवत भरपूर आल्याने व खड्ड्यात पाणी भरपूर साचल्याने घाणीचे साम्राज्य व डासांचे प्रमाण भरपूर असून पाणी पुरवठ्याच्या विहिरीत पाणी असून कधी पाण्यामध्ये पावडर टाकली जात नसल्याने तेथील नागरिकांच्या जीवाशी खेळणे ग्रामपंचायतीकडून होत असल्याचे चित्र दिसत आहे. पाणी पुरवठा वेळेवर येत नसून या विहिरीत घाणीचे साम्राज्य भरपूर असल्याने तेथील नागरिकांनी वेळोवेळी ग्रामपंचायतीला सांगून देखील याकडे ग्रामपंचायत जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत. तरी याकडे लोकप्रतिनिधींनी लक्ष देण्याची गरज नागरिकांची मागणी होत आहे.
पाणी वेळेला येते का? पाणी वेळेला येते का ग्राउंड?
नाही.
नाही.
आणि काय करते ते, माझ्या नळाला पाणी यायला लागलं का नाही, मोटर लावते ती. मोटर लावून आपणच पाणी भरते.
मला सांगा, पाणी किती दिवसात येतं? पाणी किती दिवसात येते?
आणि पाणी नाहीच बंद झाल्यापासून मी किती दिवस तुला सांगू?
बर.
का डोकं फिरलंय माझं का तुझं?
घरपट्टी आतापर्यंत किती भरली?
घरपट्टी भरले भरले.
पाणीच येत नाही
पाणीच येत नाही, कुठनं घरपट्टी भरायची?
तो असतानाच घरपट्टी भरली.
आतापर्यंत भरली नाही.
तेव्हा पण नाही.
ठीक आहे मग.